आजकाल स्त्रियांमध्येच नाही तर लहान मुलांमध्ये, पुरुषांमध्ये देखील रक्ताची कमी आपल्याला दिसूनच येते. त्याचसोबत कॅल्शियम देखील प्रत्येकाच्या शरीराला हवंच असतं. म्हणूनच तर आज मी बनवणार आहे शरीराला जास्तीत जास्त थंडावा देणारे, रक्ताची कमी भरून काढणारे आणि कॅल्शियमने परिपूर्ण असणारे असे नागलीचे खुसखुशीत लाडू. याकरिता ना आपल्याला कोणताही पाक बनवायचा आहे ना जास्त कोणतं साहित्य वापरायचं आहे. अगदी 2 ते 3 साहित्यांमध्येच हे लाडू तयार होतात. नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. लगेच लाडूला सुरुवात करूयात. त्याकरिता एक जाडबुडाची आणि पसरट आकाराची कढाई गॅसवर ठेवली. यामध्ये टाकूयात नागलीचं पीठ. रेग्युलरची जी नागली असते ना ती स्वच्छ धुवायची, त्यातील पूर्णतः राळ काढून टाकायची, घाण पाणी काढून टाकायचे आणि नंतर कडकडीत उन्हामध्ये वाळवून गिरणीतून दळून आणायची. अशा पद्धतीने जेवढी शक्य आहे तेवढी बारीक नागली दळून आणली की हे पीठ आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. मी 2 कप हे नागलीचं पीठ घेतलंय. हे नागलीचं पीठ भाजण्याकरिता आपण जाडबुडाची कढाई वापरली तर पीठ खाली करपत नाही. सोबतच खोलगट परंतु थोडीशी पसरट आकाराची कढई वापरली की पीठ देखील पटापट सरकतं आणि व्यवस्थित एकसारखं भाजलं जातं. पीठ आपल्याला सुरुवातीला असंच कोरडंच भाजून घ्यायचंय. ज्या वेळेला आपल्याला वाटेल याचा रंग हलकासा बदललाय किंवा घरभर सुगंध दरवळलाय त्यावेळेला आता यामध्ये तूप घालायचंय. तूप जर आपण अगोदरच घातलं असतं तर पिठाच्या गाठी झाल्या असत्या आणि पीठ देखील व्यवस्थित भाजलं गेलं नसतं. आता बघा, यामध्ये मी फक्त पाव कप तूप घातलंय आणि आता हे दोन्ही साहित्य व्यवस्थित असे एकजीव करून व्यवस्थित भाजून घेऊयात. ऑलरेडी आपण पीठ व्यवस्थित असं भाजून घेतलेलं असल्यामुळे आता जास्त काही हे भाजत बसण्याची गरज नाहीये. सोबतच असं केल्यामुळे आपल्याला तूप देखील जास्त लागत नाही. या पद्धतीमुळे नागली तूप जास्त शोषून घेत नाही, यामध्ये थोडासा ओलावा निर्माण होतो. तर बघा, अगदी छान असा याला चॉकलेटी रंग आलेला आहे. पीठ देखील थोडंसं फुलल्यासारखं दिसतंय. यामध्ये जरा सुद्धा गाठी राहिलेल्या नाहीयेत. आता या वेळेला गॅस बंद करूयात आणि लगेचच भाजून घेतलेलं हे पीठ एखाद्या पसरट आकाराच्या मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. नागली हे धान्य संपूर्ण तृणधान्यांपैकी अतिशय पौष्टिक असलेलं धान्य मानलं जातं, कारण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे, आयर्न आहे. त्यामुळे हे लाडू घरातील प्रत्येक व्यक्ती आवर्जून खाऊ शकतो. 2 कप आपण नागलीचं पीठ घेतलं होतं, त्याकरिता मी 1 कप बारीक चिरलेला गूळ घेतलाय. गुळाऐवजी तुम्ही साखर किंवा मग खजूर देखील वापरू शकता. दोनही साहित्य व्यवस्थित असे एकजीव करून घेतलेले आहेत. लगेचच यातील थोडंसं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालायचंय आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. असं केल्यामुळे गूळ पिठामध्ये छान असा व्यवस्थित मिक्स केला जातो आणि नागलीचं पीठ देखील आपण तुपात भाजून घेतलेलं असतं, त्याला पुन्हा एकदा उष्णता लागली की आपलं हे पीठ थोडंसं ओलसर तयार होतं.
तयार करून घेतलेलं मिश्रण लगेच पुन्हा एकदा एका मोठ्या आकाराच्या ताटामध्ये काढून घेतलंय. सेम पद्धतीने आता हे उरलेलं मिश्रण देखील पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेते. तुमच्याकडे जर मोठं मिक्सरचं भांडं असेल तर एकाच वेळेला संपूर्ण मिश्रण फिरवून घेतलं तरी देखील चालणार आहे. संपूर्ण आपलं नागलीचं मिश्रण छान असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. गुळ अगदी छान असा एकजीव झालेला आहे. आता यामध्ये पुन्हा एकदा फक्त 1 ते 2 चमचे तूप घालूयात. यामुळे आपल्या या पिठाला किंवा या मिश्रणाला छान असं बाइंडिंग येईल. अशी पद्धत वापरल्यामुळे आपल्या या मिश्रणाला तूप देखील फार कमी लागतं, सुगंधही फार छान येतो आणि लाडू देखील अगदी व्यवस्थितरित्या वळले जातात. तर बघा, 2 कप पिठाचे आपण हे लाडू बनवलेले आहेत. त्याकरिता मी फक्त पाव कप आणि वरती 2 चमचे साजूक तूप वापरले. एवढ्यामध्येच आपलं हे पीठ किती छान असं जर असं ओलसर झालेलं आहे. लगेचच याचे लाडू बांधून घेऊयात. पण सध्याला उन्हाळा असल्यामुळे आणि लाडू आणखी जास्त छान दिसण्याकरिता मी यामध्ये थोडंसं मगज बी म्हणजेच टरबूजाचं बी घातलंय. हे देखील आपल्या हाडांच्या मजबूतीकरिता फायदेशीरच ठरतं. लगेच याचे लाडू बांधून घेऊयात. बघा, अगदी सहजतेने मस्त असे गोल गरगरीत हे लाडू बांधले जात आहेत. पटापट लगेच हे लाडू बांधून घेते. तर बघा, आपल्या या लाडूंना रंग किती छान आलेला आहे, टेक्स्चरही अगदी परफेक्ट आलाय. मस्त असा गोल गरगरीत लाडू तयार झालाय. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत. मुलांना मधल्या वेळेला नेहमीच काही ना काही खाऊ लागत असतो. तर अशा पद्धतीचे नागलीचे हे पौष्टिक लाडू तुम्ही मुलांना नक्की बनवून द्या. पौष्टिक आणि चविष्ट असल्यामुळे मुलांना ते नक्की आवडतील. मी या लाडूंची साईज थोडीशी मोठी ठेवलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अगदी छोट्याशा साईजचे देखील हे लाडू बांधून घेऊ शकता. साधारणतः घेतलेल्या मिश्रणामध्ये 12 ते 15 लाडू तयार होतात. यातील 2 लाडू तर मी लाडू बांधत असतानाच माझ्या मुलाने खाऊन टाकले. त्यामुळे तुम्ही देखील आजची ही साधी आणि सोपी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता यातील एखादा लाडू आपण फोडूनही बघूयात. सुरुवातीला तुम्हाला मी याचं टेक्स्चर दाखवते. बघा, किती मस्त असे गोल गरगरीत लाडू बांधले गेले आहेत. गूळ देखील पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालाय. रंगही मस्त आलेला आहे आणि पाक बनवायचं टेन्शन नसल्यामुळे बनवायलाही फारच सोपे आहे. अगदी सहजतेने फुटतात, तोंडात जाताच विरघळतात, जरासुद्धा खाताने तोटरा बसत नाही. हे लाडू 1-2 महिने आरामशीर टिकत असल्यामुळे तुम्ही प्रवासात बनवून नेऊ शकता किंवा तुमचे मुलं हॉस्टेलला राहत असतील तर त्यांना देखील नक्की देऊ शकता. हा लाडू फोडल्यानंतर आतील टेक्स्चर तुम्ही बघू शकता, जरासुद्धा कोरडा वाटत नाहीये किंवा मग चिकटही नाहीये. तुम्हाला नक्की आवडेल. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.